सगळे दाखवता येत नाही.
खूप सुंदर आहे बघा, ही नवीन साडी आपल्याला भेटत आहे सुंदर फ्लावर मध्ये, फक्त 200 रुपये.
हो, जसं की नेसायला पण छान आहे.
भरपूर कलर आहे.
आणि हा एक प्रकार नवीन आणलेला आहे, नथनी सिल्क.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे दादर ईस्टला. तर दादर ईस्टला आपण आलेलो आहे शुभ लाभ साडीमध्ये. तर शुभ लाभ साडीमध्ये आपल्याला भेटणारे सुंदर सुंदर साड्या 200 रुपयापासून तर तुम्हाला जेवढ्या पाहिजे 15-20 हजारापर्यंत सगळ्या भेटतील. लग्नाची सीझन आहे, आपल्याला बस्ताचं काढायचं असेल तर शुभ लाभ साडीला व्हिजिट द्या. आपण आता एक एक साड्या बघूया, पण अजून ते कुठं आहे आपण जाणून घेऊया. तुम्ही शॉपचं मी तर नाव सांगितलंय भाऊ, पण मला पत्ता पण पूर्ण सांगून द्या.
नमस्कार, आपल्या शॉपचं नाव आहे शुभलाभ साडी. दादर ईस्टला उतरलं ना, कैलास लस्सीच्या वॉकिंग डिस्टन्सवरती 5 मिनिटाच्या अंतरावरती स्ट्रेट यायचं.
स्ट्रेट आहे.
रणजित स्टुडिओच्या समोर, बँक ऑफ महाराष्ट्राच्या बाजूला, अंतरा ज्वेलर्सच्या समोर शुभलाभ साडी.
ओके,
दोन्ही लँडमार्क सांगितलेले मी तुम्हाला, दोन्ही साईडने याल तर.
तसं आपण नंबर स्क्रीनवरती देणारच आहे. तर आता आम्हाला स्टार्टिंग दाखवा.
हां, आपल्याकडे आहे स्टार्टिंग रेंजमध्ये क्रिस्टल आयटम आहे 200 रुपयापासून, 200च्या रेंजमध्ये.
क्रिस्टल,
हां, ह्याच्यामध्ये आहेत खूप सारे वेगवेगळे कलर 200च्या रेंजमध्ये.
ओके,
तशा खूप साऱ्या डिझाईन पण बघायला मिळतील, पण मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 ते 3 डिझाईन दाखवतो, सगळे दाखवता येत नाही.
सगळं दाखवता येणार नाही. खूप सुंदर आहे बघा, ही नवीन साडी आपल्याला भेटत आहे सुंदर फ्लावर मध्ये.
आणि याचे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स पण आहेत त्याच्यामध्ये बघा, कलर कॉन्ट्रास्ट खूप सुंदर सुंदर आहेत.
याच्यात विथ ब्लाऊज आहे,
प्रिंट्स विथ ब्लाऊज पीस आहे 6.5 मीटर फक्त. ही आपल्याला क्वांटिटी रेट येईल 200 रुपये फक्त.
फक्त 200 रुपये.
हो,
तर बघा, तुम्हाला देणे घेण्यासाठी घ्या, रेग्युलरसाठी घ्या, लग्नाच्या बस्तासाठी घ्या, सुंदर साड्या 200 रुपयापासून.
याच्या पुढची रेंज पण दाखवतो तुम्हाला, 250 रुपये.
अच्छा, आणि त्याला छानसं एक नॉर्मल काट आहे कॉम्बिनेशन साठी, वर्क नाहीये.
आणि कलरची रेंज पण बघा, खूप सुंदर कलरची रेंज आहे, सर्व नवीन कलर येतील याच्यामध्ये, फक्त 250च्या रेंज.
ही थोडी शायनिंग मध्ये येते, सुंदर.
ह्याच्यामध्ये पण खूप सारे वेगवेगळे प्रिंट आहेत माझ्याकडे.
फ्लावर मध्ये पण आहे, गुलाब मध्ये पण आहे.
फ्लावरमध्ये आहे बघा ही, पेस्टल, ब्राईट सर्व कलरची रेंज आहे 250 रुपये.
आणि ही कशी रेंज सांगितली याची? 250 रुपये. ओके.
ह्याच्यामध्ये स्पेशल मी चंद्रकोर प्रिंट बनवलेली आहे, तिची पण कलर तुम्हाला दाखवतो, ते पण बघा.
ही पण त्याच प्राइस मध्ये.
चंद्रकोर प्रिंट 250 रुपयामध्ये.
अरे वा,
याच्यामध्ये पण बघा कलर्स, वेगवेगळे
ज्यांना महागाची घ्यायची नसेल चंद्रकोर मध्ये तर बघा तुम्हाला भेटून जाईल शुभ लाभ साडीमध्ये कमी रेंज मध्ये.
कलर पण सगळे कलर येतील, 8 ते 10 कलर येतील याच्यामध्ये साधारण.
ओके,
हे सगळा चंद्रकोरचे कलर.
वाव,
आता ह्याच्यामध्ये एक नवीन आयटम बनवले आहे ब्रॉकेट सिल्क.
ओके.
याच रेंजमध्ये आपल्याला 250च्या रेंजमध्ये साऊथ सिल्क 250च्या रेंजमध्ये.
अच्छा, हे साऊथ कडचे.
ही पण पहा, खूप सुंदर आयटम आहे ही. जसं की आपल्याला हा सेल्फमध्ये आहे याच्यामध्ये स्पेशल, आणि याच्यात खूप साऱ्या डिझाईन आहेत वेगवेगळ्या.
ही एकच कलर मध्ये आहे का सेल्फ मध्ये?
तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये एकच दाखवतोय सध्या, पण तुम्ही शॉपवर या, कपडा क्वालिटी चांगली आली.
आणि आवडलेल्या साड्यांचे स्क्रीनशॉट काढा, म्हणजे आल्यावरती भाऊ तुम्हाला लगेच काढून देते.
हे बस्ता आयटम आहे, गिफ्टिंग द्यायला वगैरे खूप छान आहे, विथ ब्लाऊज पीस साडी आहे.
मस्त.
आयटम साऊथ सिल्कमध्येच गिफ्टिंगला वगैरे कोणाला वाटायला वगैरे हवे तर खूप सुंदर व्हरायटी आहे ही.
नाव
आपल्याला सिलसिला सिल्क आहे हा,
सिलसिला. बघा, सिलसिला सिल्क पिक्चरच्या नावाप्रमाणे साडी पण भेटते तुम्हाला.
आणि याचे कलर पण खूप सुंदर आहेत, खूप साऱ्या डिझाईन येतील.
ही नवीन पॅटर्न पाहायला भेटते.
हां, आणि द्यायला खूप छान आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन दाखवतो वेगवेगळ्या, खूप साऱ्या डिझाईन येतील आणि रेंज वाईज पण खूप सुंदर आहे.
यात आतमध्ये डिझाईन वेगळे.
याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या येतात, जसे की 4-4. आता हा पूर्ण मुनिया पैठणी, त्याच्यात पूर्ण भरदस्त पदर येईल आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला 4 ते 5 कलरची रेंज बघायला मिळेल.
वाव, मस्त.
खूप सुंदर सुंदर कलर येतील, कलरची रेंज पण खूप छान आहे. जसं की कोणाला लग्नकार्य आहे तर वाटायला हवेत तर हे खूप सुंदर आयटम आहे.
आणि मुनिया पैठणी, मुनियाची डिझाईन आहे.
याच्यामध्ये डिझाईन पण खूप छान छान पाहायला मिळतील.
मस्त सुंदर काट पण आहे, डिझाईन पण आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये द्यायलाही भारी मस्त.
ह्याच्यात कोण म्हणतं की सेल्फ तर आवडतेच, बट मला कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्टमध्ये काही आहे का तुमच्याकडे, तर हा एक प्रकार बघा, कॉन्ट्रास्टचा प्रकार बनवलेला आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये. ओके, ब्लाऊज आणि पदर
हा जो पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट येईल. याच्यामध्ये पूर्ण डिझाईन येईल बॉडीला, पूर्ण ब्लाऊज बॉर्डर स्टाईल आहे ते पूर्ण पदर.
प्लेन प्लेन आहे, असं प्लेन आहे. आणि हा पदर.
याच्यात पण आपल्याला 7 ते 8 कलर बघायला मिळतील आणि सर्व कॉम्बिनेशन नवीन पाहायला मिळतील.
या साडीचं नाव काय?
हे साऊथ सिल्कमध्येच येते, सॉफ्टी सिल्क आहे.
Softy silk.
हां, जसं की नेसायला पण छान आहे आणि
भरपूर कलर आहे, आपण 4-5 4-5च काढलेले दाखवायला. इथं आल्यावरती तुम्हाला अजून भेटून जाते.
कलर अजून दाखवतो. याच्यामध्येच एक साऊथ सिल्क सिल्वर, मस्त combination contrast with blouse piece, 6.5 metre cut येणार साऊथ कटची.
ही पण कॉन्ट्रास्ट मध्ये येते blouse. ही साऊथ कडची ना,
याच्यामध्ये 375च्या रेंजमध्ये सेल आहे, ओपन प्राईज आहे. जसं की कोणाला हां सगळे सगळे रेंज आहे याच्यामध्ये.
लाईट कलरच, लाईट कलरच आहे.
कोणाला लग्न कार्याला वाटायला वगैरे हवेत तर खूप सुंदर आयटम आहे.
तर बघा याच्यात सगळे लाईट डार्क, शक्यतो लाईट कलर आहे.
हे बघा, एक नथनी सिल्क, हा एक प्रकार नवीन आणलेला आहे नथनी सिल्क.
ओके,
याच्यामध्ये आपल्याला खूप सारे वेगवेगळे कलर आहेत. जसं की कमी रेंजमध्ये खूप जणांची डिमांड असते की मला नथनीची व्हेरायटी आहे का तुमच्याकडे.
आणि कमी रेंजमध्ये पाहिजे.
हां, तर ही आहे 450च्या रेंजमध्ये नथनी सिल्क. तर
ओके, आणि मोठ्या आकारामध्ये पण आहे आणि छोट्या पण असतात, पण हे मोठ्या आकारामध्ये
हां, मोठ्या आकारामध्ये थोडंसं वेगळं काहीतरी आहे ना, तर जरा छान वाटतं नेसायला. आणि कलर पण याच्यामध्ये 4 ते 5 कलर मिळतील.
असे दिसते.
जसं की नथनी आहे, परत चंद्रकोर सिल्क, तर हे कसं नेसायलाही छान वाटतात. आणि चंद्रकोरची डिझाईन पण पहा, खूप सुंदर डिझाईनमध्ये.
तर याची कशी स्टार्टिंग राहील?
ही 450च्या रेंजमध्ये, 450.
450.
पैठणी पदर येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, पूर्ण बुट्टीचा तंचोईचा ब्लाऊज आहे. आणि याच्यामध्ये कलर पण खूप सुंदर सुंदर कलर येतील. जसे की या चंद्रकोरमध्ये खूप सारे डिझाईन आहेत.
लहान आकारामध्ये पण आहे आणि मोठ्या आकारामध्ये.
चंद्रकोर लहान आकारामध्ये आहे, सिल्वर आकारामध्ये आहे, थोडे मोठे आकाराचे पण आहेत. ते मी एक एक सॅम्पल दाखवतोय. आपल्याला इथे आले की खूप सारे त्याच्यामध्ये कलर पाहायला मिळतील.
हो, आणि आपण जे बघतोय त्याचा स्क्रीनशॉट काढत राहा, कारण एवढ्या साड्या काढणं खूप कठीण असतं शॉपमध्ये.
आता नवीन एक पैठणीमध्ये एक नवीन प्रकार आहे पैठणीचा.
ओके, फॅन्सीमध्ये का?
हा सिल्कमध्ये मीडियम रेंजमध्ये खूप म्हणतात की रेग्युलर वापरायला मीडियम रेंजमध्ये चटई पैठणी पाहिजे आम्हाला, तर ही चटई पैठणी.
अच्छा, चटई पैठणी.
हा
चला, हे एक नाव अजून आपल्याला भेटलं, चटई पैठणी. मस्त,
प्रकार खूप सुंदर आहे चटई पैठणी. आणि कपडा बघा किती सॉफ्ट कपडा आहे बघा.
असं हातावर घेऊन बघते तर बघा आपल्याला ही अशी दिसेल चटई पैठणी.
आणि ह्याच्यामध्ये पण कलर पहा, खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
सगळ्या प्रकारचे कलर आहे.
नवीन प्रकारचे टोटल कलर येतील, नवीन कॉम्बिनेशन आहेत की ज्याच्यामध्ये
सुंदर असं थोडं प्लेनचं पण लुक येतं याला, आहे बुट्ट्या, पण प्लेन पण छान दिसते.
हा स्मॉल स्मॉल बुट्टे येतील आणि सर्व कलर नवीन नवीन येतील याच्यामध्ये.
आता इतकं सुंदर सुंदर साडी आणि त्याच्यावरती ब्लाऊज येते वर्कचं.
हो, तर हा एक प्रकार आहे, हा आरी ब्लाऊज सिल्क.
नाव काय साडीचं? ओके, आरी वर्क.
हा आरी वर्कवाला ब्लाऊज येईल, पूर्ण अंगाला पूर्ण डिझाईन येईल आणि गोंड्याचा पदर येईल, ह्याला पूर्ण आरी.
ओके,
आणि याच्यामध्ये स्पेशल कलर बनवलेले आहेत आपण नवीन, एकदम टोटल नवीन कलर येतील,
खूप सुंदर कलर आहे बघा, मस्त बाकी जो कलर आवडेल बघा तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि इथं आल्यावरती एक एक साडी मस्त घेऊन जा.
म्हणजे
आणि त्यातला आपण एक थोडा असा ओपन करून बघू हातावरती,
एकदम लाईटवेट आहे आणि नेसायला खूप सुंदर आहे.
असा एक पल्लू
जसं की तुम्हाला हवा आहे तसा आपण वेअर करू शकता, एवढा सॉफ्ट फॅब्रिक आहे.
बघा. वाव, एकदम सुंदर.
कलर बघा किती सुंदर आहे. आणि
तुमचं लग्न सुद्धा सुंदर होऊन जाईल. छानशी साडी आणि त्याच्यावरती हे ब्लाऊज.
आता खूप सुंदर सुंदर सगळ्या मिक्स साड्या आहेत, तर आम्हाला त्यांची नावं आणि अंदाजे प्राइस कशी असेल?
ही बघा, ही कांजीवरम सिल्क आहे.
ओके.
ही कमी रेंजपासून आहे, 1750 पासनं. ही नथनी सिल्कमध्ये आहे, पैठणी नथनी.
अच्छा. ओके.
ही चंद्रकोरमध्ये लेटेस्ट चाललेली आहे. ही झुमका सिल्क आहे.
हां हां. अच्छा, त्याच्यावरती झुमक्याची डिझाईन आहे म्हणून झुमका पॅटर्न.
हा, आणि स्पेशल आयटम जर कमी रेंजमध्ये काहीतरी युनिक हवा असेल तर हा एक आहे मऊ सिल्कमध्ये, सॉफ्टी सिल्क.
अच्छा, मऊ सिल्क
हां, एकदम वेगळं काहीतरी.
ही त्यातली आहे.
हो, कलर पण खूप सुंदर आहेत आणि
बघा, तुम्हाला इथं कलर तर भेटून जातील त्यातली. आपण एक ओपन करू,
दाखवतो.
अशी दिसेल बघा आपल्याला हातावर, मस्त.
मस्त भरदस्त बुट्टी येईल अंगाला, हलकेसे सरोजकीचे डायमंड येतील.
ओके. आणि ही दुसरी कोणती दाखवणार होते?
आणि एक कांजीवरम सिल्कमध्ये एक प्रकार दाखवतो, हा नवीन कलर आहे,
याच्यावरची डिझाईन पण वेगळी आहे,
वेगळ्या पद्धतीची, म्हणजे ट्रेडिशनल सोडून काहीतरी वेगळं मस्त प्रकार आहे. आणि कॉम्बिनेशन पण खूप सुंदर येतील याचे.
कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाऊज आणि ही मध्ये अशी पूर्ण दिसते, धुपचाव कलर दिसतो एकदम मस्त.
ब्लाऊज पूर्ण अंगाला डिझाईन येते बॉडीला. आणि
तर ह्या इथं तुम्हाला सगळे कलर भेटून जातील, सुंदर.
ही बघा, आता नवीन आयटम पॅटर्न आले पैठणी सिल्कमध्ये. ही सेमी पैठणी आहे आणि ह्या सर्व फॅन्सीमध्ये पैठणी, मोर, हा म्हणजे टोटल प्रकार आहेत सिल्कमधले नवीन.
ओके. हे सगळे पैठणीचेच प्रकार आहेत सगळे. ओके.
जसं की हे मुनिया पैठणी, ही रिअल पैठणी, ही शिवशाही पैठणी, ही कॉन्ट्रास्ट पैठणी आणि डायमंड पैठणी.
अच्छा अच्छा.
पैठणीच्या प्रकारामध्ये खूप आपल्याकडे व्हेरायटी आहे, पण आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला समोर रेंज आपल्याकडे येणार, आपल्याकडे 1500 रुपयापासून ते 10,000पर्यंत पैठणीची रेंज येणार
आणि साधारण रेंज कशी असेल? ओके, ज्यांना जशी घेता येईल तसं.
तशा पद्धतीत. ही सेल्फ पैठणी, हां, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे 3 ते 4 कलरची रेंज बघायला मिळेल आपल्याला.
ही सेल्फ मध्ये ज्यांना कॉन्ट्रास्ट नाही पाहिजे त्यांना बघा सगळे कलर भेटतील इथं आल्यावरती.
सेल्फ पैठणी, सेल्फ पैठणी. आणि स्पेशल जर आता हल्ली साखरपुड्यासाठी ग्रीन कलर हवी असते पैठणीमध्ये, स्पेशल साखरपुड्यासाठी, ज्यांना साखरपुड्यासाठी आवडते ग्रीन कलर, म्हणतात की मला ग्रीन कलरची पैठणी हवी आहे, ते ग्रीन कलरची पैठणी कलरची आलीच.
लग्नासाठी स्पेशल नवरी म्हटली म्हणजे ग्रीन कलर आला,
आणि त्याच्यामध्ये त्यांना आरीवाला ब्लाऊज, स्पेशल आरीवाला ब्लाऊज बनवले.
म्हणजे स्पेशल कुठं जायची गरज नाही, तुम्हाला इथं डिझाईन रेडी भेटते बघा, सुंदर.
हे बघा, ही स्पेशल आयटम आहे व्हाईटमध्ये, विधीसाठी सर्वांना लागते, त्यासाठी पूजा विधी हा फंक्शन असतं स्पेशल व्हाईटमध्ये.
पूजा विधी किंवा कोणाच्या इथं स्पेशल पाहिजे असते.
खूप साऱ्या डिझाईन आहेत त्याच्यामध्ये. डिझायनर व्हाईटमध्ये पाहिजे तर ही डिझायनर व्हाईटमध्ये वेडिंगची स्पेशल आयटम आहे.
व्हाईटमध्ये पण लाईट आणि डार्क अलग अलग आहे.
खूप सारे हां डिझाईन आहेत व्हाईटच्या.
पूर्ण सिक्वेन्सचं वर्क आहे, नेट फॅब्रिकवरती बनवलेला प्रकार आहे. याच्यामध्ये ऑर्गेन्जा आहे, जिमीचू आहे, जॉर्जेट आहे, साटिन आहे, सर्व प्रकारचे आपल्याकडे व्हाईटमध्ये अवेलेबल आहेत पीस.
सॅटिन,
आता
मोठे स्टोन, झिरो डायमंड, सगळे सगळे प्रकार आहेत.
टोटल अवेलेबल आहेत.
ज्यांना पाहिजे असेल तर बघा ह्या शॉपला शुभलाभ साडी दादर ईस्टमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
हे पहा, हे आहे साऊथ सिल्कमध्ये ब्रायडलसाठी स्पेशल आयटम, नवरी स्पेशल आयटम आहेत.
स्पेशल आता नवरीसाठी साड्या.
जसं की सर्वजणांची इच्छा असते की साऊथ सिल्कमध्ये खूप कॉस्टली जातात, 20,000, 15,000, 30,000, तर बट आपल्याकडे येथील ह्या साऊथ सिल्कमध्ये मीडियम 4,000, 5,000, 6,000 ब्रायडल वेअरचे आयटम सर्व साऊथ सिल्क.
अच्छा, या सगळ्या साऊथचे.
हे आपल्याला येईल बनारसी प्युअर कथान आणि बनारसी रिअल, पूर्ण ब्रायडल वेअरचे स्पेशल आयटम येतील.
ओके,
जसं की त्याच्यामध्ये डायमंड प्रकार आहे, वेल प्रकार आहे, बुट्टीचा प्रकार आहे, म्हणजे खूप साऱ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साड्या येतील.
डायमंडच्या पण आहे आणि बिना डायमंडच्या. ओके,
आणि कोण म्हणतं की मला फॅन्सी लुकमध्ये जर कथानमध्ये काही डिफरंट ब्रायडलला आलं आहे का नवीन, तर हा एक नवीन प्रकार येईल कथानमध्ये.
वाव, एकदमच सुंदर आहे, मस्त हेवी पदर वर्क केलेला,
खूप सुंदर वर्क केलं याच्यामध्ये पूर्ण आणि प्युअरवरती बनवलेला प्रकार आहे हा.
एक
याच्यामध्ये पण आपल्याला डिफरंट डिफरंट कलर पाहायला मिळतील, डिझाईन पाहायला मिळतील.
सुंदर, खूप सुंदर दिसते बघा, पूर्ण वर्क केलेलं आहे.
पूर्ण हँड टचअपचं वर्क केलं याच्यामध्ये.
याची रेंज किती सांगितली अंदाज?
हा 10,000पासून चालू होईल आपल्याकडे, पण खूप साऱ्या रेंजमध्ये कमीमध्ये पण आहे आणि भारीमध्ये पण आहे त्याच्यामुळे.
अच्छा, हा, हे जास्त वर्क आहे म्हणून. ओके,
आणि pure silk पण येईल हा प्रकारामध्ये, पूर्ण बारीक वेल येईल याच्यामध्ये. पिकॉपची पण डिझाईन बनवलेली आहे, खूप साऱ्या डिझाईन आहे त्याच्यात.
अलग अलग डिझाईन राहील.
हे पहा आपल्याकडे येतील डिझायनर स्टाईलमध्ये, जसं की डिझायनरमध्ये नेट आहे, जॉर्जेट आहे, इटालियन क्रॅप आहे, ऑर्गेन्जा आहे, जिमीचू आहे. याच्यामध्ये रेडीमेड ब्लाऊजवाली ही टेस्ट आपण स्पेशली आयटम नवीन बनवलेली आहे. जसं की सर्वांना बुटीक स्टाईल साब्यासाची डिझायनर ब्लाऊज आणि पूर्ण रेडीमेड ब्लाऊज येईल हा, आणि त्याच्यावरती ही पूर्ण डिझायनर साडीज येईल.
अरे वा, सुंदर एकदम स्पेशल बनवलेली.
हां, याच्यामध्ये कमसे कम 8 ते 10 डिझाईन बनवलेले आहेत. पूर्ण बुटीक टाईपची साडी आहे, साब्यासाची डिझायनर साडीज, पूर्ण हेवी त्रिपोट टाईपचा ब्लाऊज येईल.
वाव,
ब्लाऊजही बघा एकदम सुंदर पद्धतीचा दिलेला आहे.
आणि किती साईज, फ्री साईज कसं?
फ्री साईज 40च्या आतमध्ये फ्री साईज ब्लाऊज बनतात याच्यामध्ये.
ओके, तर बघा तुम्हाला पार्टीसाठी, लग्नाचं असो किंवा इतर पार्टी असो, त्यासाठी ही बेस्ट एकदम सुंदर साडी.
ही पहा आता नवीन प्रकार आणले नऊवारीमध्ये, स्पेशल सिल्कमध्ये नऊवारी आहे. जसे की आपल्याकडे सिल्कमध्ये मदुराई सिल्कमध्ये नऊवारी आहे. हे टोटल मदुराईचे वेगवेगळ्या बॉर्डर आहेत, पैठणी आहे, सॉफ्टी पैठणी आहे. हे बनारसी सिल्कमध्ये नऊवारी आहे स्पेशल, दहावारी, याला दहावारीच असतात, विथ ब्लाऊज पीस साड्या आहेत.
नऊवारीच आहेत फक्त, दहावारी नाही ना? ओके ओके ओके,
ह्या दहावारी नऊवारी म्हणजे नाव नऊवारी आहे ना, स्पेशल.
तर बघा हळदीसाठी स्पेशल.
जसं की ही सप्तपदीला पाहिजे तर ही स्पेशल येल्लोमध्ये सप्तपदीला लागते हल्ली, खूप छान आहेत प्रकार
आजकाल नऊवारी शिवून फंक्शन होत असतात.
मिळते आणि आपल्याकडे शिवूनही देतात पॅटर्न.
अच्छा अच्छा,
आणि हे आहेत त्याच्यामध्ये पैठणीचे प्रकार, सेल्फ पैठणी, कॉन्ट्रास्ट पैठणी,
नऊवारी
पॅम्पलेट. आणि सर्वजण म्हणतात की नऊवारीमध्ये आपल्याकडे शिवून दिली जाते, तर ही शिवून देण्याचे प्रकार आहेत. राजलक्ष्मी आहे, ब्राह्मणी आहे, पेशवाई आहे, शिवून पण मिळू शकते आपल्याकडे, म्हणजे कुठे बाहेर शिवायला द्यायची गरज नाही, हां शिवून मिळेल.
म्हणजे इथं विकत घ्या आणि शिवून पण मिळेल. ओके, तर जी पाहिजे ती इथं तुम्हाला शिवून मिळेल.
आणि कोण म्हणतं की आता नवीन बनारसी नऊवारीमध्ये ती पूर्ण भरलेली नऊवारी पाहिजे, स्पेशल भरलेली नऊवारी, तर हा पूर्ण भरलेली नऊवारी स्पेशल डिझाईन आहे, भरलेली नऊवारी खूप सुंदर वाटेल.
पूर्ण वर्क केलेलं किंवा डिझाईन मध्ये. मस्त. तर 6 वार नाही तर आता आपल्याला 9 वार 10 वार मध्ये पण सगळ्या प्रकारच्या साड्या भेटतायत आणि बघतायत तुम्ही भरपूर.
10 वार मीन्स प्रकारचे हा एक आणि कोण म्हणतं आरी ब्लाऊजवाली नऊवारी, स्पेशल आरी ब्लाऊजवाली नऊवारी, जिसे भरलेला ब्लाऊज येतो,
आणि सुंदरसा कलर पण आहे. वाव,
ह्याच्यामध्ये ब्लाऊज भरलेला प्रकार आहे. जसं की कोण म्हणतं वेडिंगला सोडून अदर ऑकेजनलाही पाहिजे, तर हा भरलेला ब्लाऊज पण प्रकारचा खूप चाललेला आहे.
मस्त. बघा पूर्ण हातावरती किंवा पाठीवरती.
आणि बॅकला वगैरे वर्क, पूर्ण आरीचं वर्क येईल, पूर्ण अंगाला नऊवारीला बुट्टी वगैरे दिलेली आहे, स्टोनचं काम केलेलं आहे.
आज आपण आलो होतो शुभ लाभ साडी ह्या शॉपला दादर ईस्टला. त्यांचा नंबर पत्ता तर आपण स्क्रीनवर देणारच आहे. आपण इथं खूप सुंदर सुंदर साड्या पाहिल्या. आता लग्नाची सीझन आहे, बस्ता काढतात तुम्ही, तर बस्त्यामध्ये ज्या ज्या आपल्याला साड्या देण्या घेण्याच्या लागतात त्या सगळ्या साड्या तुम्हाला इथं भेटणार आहे. नऊवार, दहावार किंवा अलग अलग प्रकारच्या व्हरायटीच्या पार्टीच्या पण भेटतील, मस्त वर्कच्या पण भेटतील, बनारसी पण भेटतील, पैठणी पण भेटतील आणि अशा डिझाईनच्या पण भेटतील. तर अशा साड्या घ्यायला यायचं असेल तर या विजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.